परभणीयेथे डॉ बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोरील संविधान प्रतिकृती प्रतिमेची तोडफोड करून अवमान केलेल्या आरोपीला देशद्रोहाच्या गुन्ह्याखाली जास्तीत जास्त सजा होण्यासाठी औंढा नागनाथ येथे बौद्ध समाजाचे रास्ता रोको आंदोलन. औंढा नागनाथ येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार घालून बौद्ध समाज बांधवांनी अभिवादन करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक मार्गे नगरपंचायत ते हिंगोली परभणी राज्य महामार्गावरती बसून रास्ता रोको आंदोलन करीत परभणी येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यासमोरील संविधान प्रतिकृती प्रतिमेची तोडफोड करून अवमान केलेल्या निषेधार्थ औंढा नागनाथ येथील बौद्ध समाज बांधवांच्या वतीने तसेच संविधान प्रेमींच्या वतीने रास्ता रोको आंदोलन करीत आक्रोश व्यक्त केला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर संविधानाची प्रतिकृती ठेवण्यात आली होती. संपूर्ण भारत देश ज्या महामानवाच्या घटनेवर लोकशाहीच्या मार्गाने चालतो, सर्वांना समान न्यायाची भूमिका ठेवून भारत देश ज्या संविधानाच्या घटनेवर चालतो, अशा संविधानावर एवढी चीड का आहे? संविधान प्रेमींना तसेच लोकशाहीला मानणाऱ्या नागरिकांच्या मनात प्रश्न निर्माण झाला आहे. परभणी येथे दुष्ट प्रवृत्ती असलेल्या इसमाने संविधान प्रतिकृती प्रतिमेवरती हल्ला केला. त्यांच्या मागे कोण संविधान विरोधी मास्टर माइंड आहे, त्याचा शोध घेतल्याशिवाय समाज शांत बसणार नाही. संविधानावर हल्ला करणाऱ्या आरोपी देशद्रोहाच्या गुन्ह्याखाली जास्तीत जास्त सजा होण्यासाठी औंढा नागनाथ तहसीलदारामार्फत मुख्यमंत्री यांना बौद्ध समाज बांधवांच्या वतीने तसेच संविधान प्रेमींच्या रास्ता रोको आंदोलन करीत निवेदन तहसीलदार वैजनाथ भालेराव मार्फत निवेदन देण्यात आले आहे. NEWS 91 मराठीसाठी नागनाथ मुळे, औंढा नागनाथ.
आपण सर्वांनी डॉक्टर नारे दिले. एकदा सर्वांनी मला नारे द्यायचे. जो संविधान हित की बात करेगा, सर्वांच्या.